तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पण सतत डाएट फॉलो करून थकायला लागलत का? तुम्ही व्यायाम करताय, पण वजन जास्त राहतंय? मित्रांनो, खरं गूढ वजन कमी करण्याचं नाही, मन टिकवण्याचं आहे. आज आपण Rujuta Diwekar यांच्या Don't Lose Your Mind, Lose Your Weight या पुस्तकाचा सखोल सारांश घेणार आहोत, जिथे तुम्हाला फक्त वजन कमी करण्याचे नियम नाही, तर आयुष्यात टिकाव धरण्याचे आणि मानसिक संतुलन मिळवण्याचे तंत्र देखील शिकायला मिळतील. टॉपिक एक, आहाराच्या चुकीच्या समजुती आणि त्याचे परिणाम. आपण नेहमी फास्ट फूड, डाएट सूप, कम कार्ब डाएट आणि वेळोवेळी उपाशी राहून वजन कमी करायचा प्रयत्न करतो. पण Rujuta Diwekar म्हणतात की अशा गोष्टी फक्त तात्पुरत्या फायद्यासाठी असतात आणि शरीराच्या नैसर्गिक प्रणालीला धोका पोहोचतात. आपले शरीर नेहमीच इन्स्युलिन, हॉर्मोन आणि पचन प्रक्रियेसोबत संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आपण खूपच कमी खाणार किंवा फक्त सूप पिणार, तेव्हा शरीराची ऊर्जा कमी होते, चिडचिड होते आणि वजन कमी होण्याऐवजी स्टॉल होऊ शकते. त्यामुळे Rujuta Diwekar सांगतात, नियमित आणि नैसर्गिक अन्न खा. शरीराला समजेल काय योग्य आहे आणि वजन नैसर्गिक पद्धतीने कमी होईल. उदाहरणार्थ, सकाळी पोहे, ब्रेकफास्टमध्ये अंडी किंवा ओट्स, दुपारी घरचे जेवण आणि संध्याकाळी फळं किंवा हलकी सूप. अशा नैसर्गिक आहाराने शरीराचे चयापचय संतुलित राहते. लर्निंग: आहार हा फक्त वजन कमी करण्यासाठी नाही, तर शरीराला ऊर्जा, मानसिक शांती आणि दीर्घायुष्यासाठी असतो. टॉपिक दोन, फास्ट फूड आणि प्रोसेस्ड अन्नावर नियंत्रण. आजच्या काळात सर्वत्र फास्ट फूड आणि प्रोसेस्ड अन्न सहज उपलब्ध आहे. पण हे अन्न आपल्याला तात्पुरतं सुख देतं, पण दीर्घकाळासाठी नुकसान करतात. शरीराला या पदार्थांमध्ये जास्त साखर, तूप आणि सोडा मिळतो, ज्यामुळे वजन वाढतं, पचनाचे आजार होतात आणि थकवा येतो. Rujuta Diwekar सांगतात की वजन कमी करण्यासाठी आणि आरोग्य टिकवण्यासाठी स्थानिक, नैसर्गिक आणि हंगामी अन्न खा. उदाहरणार्थ, गरम पोळी, ताजी भाजी, फळं, दूध हे आपल्या शरीरासाठी योग्य आहेत. त्याशिवाय लहान लहान बदलांपासून सुरुवात करा. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये फ्रेंच फ्राईजऐवजी शेंगदाणे किंवा बुक्की खा. या बदलांमुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल आणि शरीर स्वस्थ राहील. टेकअवे: फास्ट फूडचा मोह सोडा, नैसर्गिक आणि ताजे अन्न खा आणि शरीराचा आदर करा. टॉपिक तीन, मानसिक संतुलन आणि वजन कमी करणे. वजन कमी करणे फक्त आहार आणि व्यायामावर अवलंबून नाही, तर मनावरही खूप अवलंबून आहे. जेव्हा आपण स्वतःला सतत दबावात ठेवतो, आता किती वजन कमी झालंय किंवा मी अजून फिट नाही, तेव्हा स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसोल वाढतो, ज्यामुळे शरीरात जास्त चरबी साठते.
Rujuta Diwekar सांगतात, मन जिंकणे म्हणजे वजन जिंकणे. मानसिक संतुलन राखण्यासाठी प्रत्येक दिवशी पाच ते दहा मिनिटे मेडिटेशन करा, नियमित झोप घ्या आणि स्वतःला प्रेम करा. शरीरावर प्रेम केल्याशिवाय वजन टिकवता येत नाही, हे लक्षात ठेवा. वजन कमी करणे म्हणजे शरीराला शिक्षा देणे नाही, तर त्याला मार्गदर्शन देणे आहे. लर्निंग: मानसिक शांती आणि सकारात्मक दृष्टिकोन हे वजन कमी करण्याचे मुख्य घटक आहेत. टॉपिक चार, व्यायाम. जबरदस्ती नव्हे, सुसंगता. व्यायामाचा अर्थ जिममध्ये तासनतास कसरत करणे नाही. Rujuta Diwekar म्हणतात, सुसंगत रोजच्या आयुष्यातील हालचाल जास्त महत्त्वाची आहे. चालणे, स्वयंपाकात हलके हालचाल, कामावर जाताना पायाने जाणे हे सर्व वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. विशेष म्हणजे शरीराला अचानक जास्त व्यायाम देणे धोकादायक असू शकते. त्यामुळे आपल्याला वजन कमी करण्यासाठी आणि शरीर टिकवण्यासाठी संयमाने नियमित हलक्या व्यायामाची सवय लागावी. टेकअवे: जास्त व्यायाम नाही, तर नियमित हलकी हालचाल आणि फिटनेस सवय महत्त्वाची आहे. टॉपिक पाच, जीवनशैली बदल, दीर्घकालीन आरोग्य. वजन कमी करण्याचा फॉर्म्युला केवळ काही आठवड्यांचा नाही, तर संपूर्ण जीवनशैली बदलण्याचा आहे. Rujuta Diwekar म्हणतात, हे बदल छोटे, साधे आणि टिकाऊ असले पाहिजेत. झोप पूर्ण घ्या, नैसर्गिक अन्न खा, स्ट्रेस कमी करा, हलकी हालचाल दररोज करा, तणावात उपाशी राहू नका. यामुळे शरीर फक्त वजन कमी करणार नाही, तर मानसिक ताजेतवाणा आणि दीर्घायुष्य देखील मिळेल. लर्निंग: टिकाऊ बदलांसाठी जीवनशैली सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा, केवळ वजनावर नाही. लेखकाचा संदेश, Rujuta Diwekar मेसेज. माझ्या मित्रांनो, वजन कमी करणे हे कठीण काम नाही. शरीराबद्दल आदर ठेवा, मन शांत ठेवा, नैसर्गिक आणि स्थानिक अन्न खा आणि हलक्या व्यायामाची सवय जोपासा. हे सर्व केल्यास तुम्ही फक्त वजन कमी करणार नाही, तर सशक्त, आनंदी आणि निरोगी जीवन जिंकाल. वजन कमी करण्यासाठी कठोर उपाशी राहण्याची गरज नाही. तुमच्या शरीराचा मित्र बना. मित्रांनो, ही होती Rujuta Diwekar यांच्या Don't Lose Your Mind, Lose Your Weight या पुस्तकाची सखोल मांडणी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. एंड स्क्रीन. पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, ब्रेन रूल्स book summary, जिथे तुमच्या ब्रेनला फिट ठेवण्याचे रहस्य सांगितले आहे. BookBoli सोबत तुमच्या जीवनात बदल घडवा आणि स्वस्थ, सकारात्मक आणि सशक्त रहा.